व्हॉइस ऑफ मीडिया सोलापूर जिल्हा शाखाच्या कार्यकारिणीचे गठन करण्यासाठी 2 मार्च रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. अध्यक्षस्थानी संघटनेचे जिल्हाध्यक्ष धनराज बगले होते. यावेळी संघटन बळकटीकरण व सदस्य नोंदणी आदी विषयांवर चर्चा करून सोलापूर जिल्हा कार्यकारिणी गठीत करण्यात आली. Voice of media digital wing संघटनेच्या विस्तारासाठी प्रदेशाध्यक्ष हर्षद लोहारजी यांच्या मार्गदर्शनाने आज पार पडलेल्या बैठकीत संघटनेचे जिल्हाध्यक्ष धनराज बगले यांनी सर्वानुमते जिल्हा कार्यकारिणीची निवड केली. ज्यामध्ये जिल्हा उपाध्यक्षपदी तौफिक नदाफजी, जिल्हा सचिवपदी बालाजी फुगारेजी, सहसचिव कार्याध्यक्षपदी पल्लवी पवारजी, जिल्हा संघटक राजेश भोईजी, कोषाध्यक्ष सत्वाजी कोकणेजी, कार्यकारिणी सदस्यपदी मोनिका शिंदेजी यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर सोलापूर शहर कार्यकारिणी अध्यक्ष म्हणून आकाश इंगळेजी व उपाध्यक्षपदी सचिन राठोडजी, सहसचिव कार्याध्यक्षपदी भावना मंगलपल्लीजी आणि दत्तात्रय केरे तसेच दक्षिण सोलापूर अध्यक्षपदी दत्तात्रय संपकाळ तर उपाध्यक्षपदी आतिफ नदाफ यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. दरम्यान, वरिष्ठांच्या निर्देशानुसार सर्व तालुका प्रतिनिधींना संबंधित तालुका शाखेचे गठन करून कार्यकारिणी गठीत करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. यावेळी सर्व कार्यकारिणी उपस्थित होते.